आज आपण चाललेलो आहोत पुण्यामध्ये, म्हणजे पुणे जिल्ह्यामधला खेड तालुका आहे त्या ठिकाणचं खराबवाडी नावाचं गाव आहे. त्या भागामध्ये किंवा महाळुंगे चाकण हा जो भाग आहे त्या परिसरामध्ये घडलेली आजची घटना आहे. तारीख आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस, सकाळची वेळ होती. Mhalunge M I D C पोलिसांना माहिती मिळाली की खराबवाडीच्या परिसरामध्ये डोंगरी भाग जो आहे त्याच्याजवळ जे स्टोन क्रशर वगैरे जे आहे त्याची जी खदान आहे तर त्या खदानीच्या बाजूला किंवा त्या खदानीच्यामध्ये उंचावरून पडून एका तरुणीचा मृत्यू झालेला आहे आणि तिचा तिथं मृतदेह पडलेला आहे. आता हे कळल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचलेली आहेत. अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे, पंचनामा वगैरे झाला आहे, बॉडी पोस्टमार्टमला पाठवलेली आहे. आता पोलिसांच्या समोर दोन मोठे प्रश्न होते किंवा आव्हानं होती. पहिलं ही की ही हत्या आहे का आत्महत्या आहे, आणि दुसरं ही महिला नक्की कोण आहे. आता या सगळ्याचा तपास सुरू झालेला होता. आता ही जी महिला आहे ती कोणाच्या ओळखीची आहे का याबद्दल पोलिसांनी त्या परिसरामध्ये चौकशी करायला सुरुवात केली आणि तिची ओळख पटवण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. त्याचबरोबर ती पोलिसांनी परिसरामध्ये काही कंपन्यांचे C C T V footage तपासले होते. म्हणजे ही महिला कुठून आली होती, का आली होती, त्यानंतर म्हणजे काय तिच्याबरोबर कोणी होतं का, काही एकटीच होती वगैरे, या सगळ्याचा तपास करायला सुरुवात केली. त्याचबरोबर ती तांत्रिक तपास सुरू झाला आणि एक व्यक्ती समोर आली. त्या व्यक्तीबद्दलची पोलिसांनी माहिती घेतली आणि त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं. त्या व्यक्तीकडून चौकशी सुरू झाली आणि सुरुवातीला हो नाही म्हणणारा संशयित नंतर मात्र पोपटासारखा बोलायला लागला आणि त्यानं धक्कादायक माहिती पोलिसांना दिलेली होती. आता या ठिकाणी आत्महत्या झालेली नव्हती तर ती हत्या होती हे सगळं समोर आलं होतं. आता या प्रकरणामध्ये देवेंद्र कुमार श्यामलाल लोधी वय वर्ष साधारण सत्तावीसच्या आसपासचा आहे आणि हा राहणारा खराबवाडी, तालुका खेड आणि मूळ म्हणजे पु जिल्हा पुणे आणि हा मूळचा राहणारा आहे मध्य प्रदेश या भागातला. आता या प्रकरणी मग निरीक्षक विलास गोसावी यांनी Mhalunge M I D C police ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. आता ज्या महिलेची हत्या झाली ती महिला, तिचं नाव माध्यमातून समोर आलं, संगीता बद्रीप्रसाद लोधी, वय वर्ष साधारण सव्वीसच्या आसपासचं आहे आणि ही राहणारी रैपुरा तालुक्यातलं पन्ना जिल्हा किंवा पन्ना जिल्ह्यातलं रैपुरा तालुका आणि मध्य प्रदेश या भागातली ती होती. आता हा देवेंद्र कुमार पुणे परिसरामध्ये काम करत होता आणि त्यानं या तरुणीला इथं बोलवलेलं होतं. पण त्यानं या तरुणीला का बोलवलं, तिला का मारलं आणि याचं कारण काय होतं, तर याचं सगळ्यात मोठं कारण होतं यांचं पहिलं प्रेम आणि त्या प्रेमातून झालेली गेम. म्हणजे देवेंद्र आणि संगीता हे त्यांच्या म्हणजे मध्य प्रदेशामध्ये एकाच भागामध्ये राहत होते, एकाच परिसरामध्ये राहत होते आणि त्यावेळेस देवेंद्रचं वय होतं साधारण चौदा वर्ष, म्हणजे चौदाच्या आसपासचं, आणि संगीता जी आहे तिचं वय साधारण तेरा वर्षाचं होतं. म्हणजे तेरा चौदा वर्षाची ही जी मुलं आहेत म्हणजे अगदी अबोध वयापासून हे दोघं एकमेकांना ओळखतायत. आणि अशी पण माहिती येते की दोन हजार दहापासून त्यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. म्हणजे तेरा चौदा वयाच्या असतानाच यांच्यामध्ये प्रेम प्रकरण सुरू झालं होतं आणि यांचं अत्यंत ताजं ताजं असं नवीन नवीन असं कोवळं कोवळं असं हे प्रेम सुरू झालेलं होतं. आणि साधारणपणे दहा दोन हजार दहापासून सुरू झालेलं हे प्रेम हे जसं जसं यांचं वय वाढत होतं तसं तसं यांचं प्रेम वाढत होतं आणि हे वाढता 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 हे जवळजवळ दोन हजार अठरापर्यंत म्हणजे आठ वर्ष यांचं प्रेम वाढत होतं आणि अचानकपणे यांचं प्रेम अचानकपणे कडकन तुटून पडलं, मोडून पडलं. आता कारण होतं त्या पोरीचं लग्न ठरलं होतं. आता ती मुलगी तयार झाली म्हणजे तिच्यासाठी घरच्यांनी मुलगा बघितला, तिचं लग्न वगैरे ठरलं. आता ही गोष्ट जेव्हा त्या प्रियकराला कळते त्यावेळेस त्याचं हृदय जे आहे ते सुद्धा खाडकन मोडून गेलं होतं. आता त्याच्या प्रेयसीचं लग्न होतं, आता ती सुखानं संसार करायला लागली होती आणि म्हणजे इकडं ह्या हा एकटाच पडलेला होता आणि आता म्हणजे हृदय तुटल्यानंतरची जी अवस्था होती ती अवस्था त्याची झालेली होती. आता काही महिने ते ती तरुणी जी आहे तिनं तिचा संसार केला, आनंदाने संसार झाला. पण नंतर त्या पतीबरोबर ती हिचे वाद व्हायला लागले, भांडणं व्हायला लागली, दुरावा निर्माण व्हायला लागला आणि काही महिन्यातच त्या पत्नीनं किंवा त्या प्रेयसीनं त्या पतीला त्याचं घरदार सोडलं आणि ती माहेरी राहायला आली. त्यानंतर मग घरच्यांनी वगैरे समजावलं वगैरे, परत ती तिकडं गेली. पण या पती पत्नीमध्ये भांडणं व्हायला लागली होती. भांडणं इतकी टोकाची झाली होती की त्याच्यानंतर मग तिनं घटस्फोटापर्यंत हे प्रकरण नेलेलं होतं आणि आता ती आपल्या माहेरी येऊन राहिली. आणि आता पूर्वीचं जे ताजं ताजं म्हणजे पहिलं पहिलं जे प्रेम होतं तर ते प्रेम त्यांचं आता असं वरती यायला लागलं होतं, उचंबळायला लागलं होतं, दोघं एकमेकांना भेटायला लागले होते आणि यांचं आता बालपणात सुरू झालेलं प्रेम तरुणपणामध्ये आलेलं होतं आणि आता ते अजूनच फुलायला सुरुवात झालेली होती. आता तिचा एका बाजूला प्रेमी होता, एका बाजूला पती होता, पण तिनं आता पतीबरोबर ती घटस्फोट घेतलेला आहे आणि प्रियकराबरोबर ती ती राहते आहे आणि आता आपलं इथून पुढचं सगळं जीवन हा त्या प्रियकरासाठी समर्पित आहे आणि प्रियकरावरती तिचा प्रचंड विश्वास होता आणि अशा पद्धतीने तिची ती मानसिकता तयार झाली होती. आता हे सगळं चालू होतं. काही काळ हे प्रेम प्रकरण पुन्हा एकदा नव्यानं सुरू झालं होतं, पुन्हा सेकंड हँड प्रेम सुरू झालं होतं. पण एवढं सगळं झालं आणि एक दिवस अचानकपणे तो प्रेमी जो आहे त्या देवेंद्र कुमार याच्या लग्नाची बोलणी सुरू आहेत ही बातमी तिला समजली आणि त्या म्हणजे तो देवेंद्र कुमार जो म्हणजे प्रियकर जो आहे त्या प्रियकराच्या भावाच्या मेहुणीबरोबर याचं लग्न होणार आहे हे समजल्यावर मात्र ती जी तरुणी आहे त्या तरुणीची तळपायाच्या मस्तकात गेली. मी याच्यावरती एवढं प्रेम करते, त्याच्यासाठी मी माझ्या पतीला सोडलं, त्याच्यासाठी मी माझा संसार तोडला आणि तोच आता मला दुसरीसाठी सोडून जातोय किंवा तो दुस दुसरीबरोबर लग्न करतोय. आता ही गोष्ट हिला सहन होत नव्हती.
आता ती त्या देवेंद्रला भेटली आणि त्याला जाब विचारला. आता त्यावेळेस त्यानं सांगितलं की हे बघ, तू सुद्धा लग्न केलं होतं आणि त्याच्यावेळेस मलाही त्रास झाला होता, पण ठीक आहे ना, मी ॲक्सेप्ट केलं आणि तुझा तो संसार पण तो टिकला नाही. त्याच्यानंतर मग पण तू लग्न केलं होतं, मग त्याच्यामध्ये आता मी लग्न करतोय, त्याच्यामध्ये चूक काय? म्हणजे अशा आशयाचं बोलणं त्यांचं झालं. म्हणजे का मी काय त्यांचं बोलणं चालू होतं त्यावेळेस नव्हतो, पण हे ह्या सगळ्या विषयावरून अशा आशयाचं बोलणं त्यांचं झालेलं होतं आणि यावरून दोघांच्यामध्ये खडाजंगी झालेली होती. पण जर आता याचं लग्न झालं तर मग आपण एकटे पडणार, आपल्याला कोण असणार आहे? आणि यामुळे मग त्या प्रेयसीनं प्रियकराला धमकी द्यायला सुरुवात केली की मी लग्न करेल तर तुझ्याबरोबरच करेल आणि तुझ्याबरोबरच संसार करेल आणि तुझ्याबरोबरच राहील, मी तुला तसं सोडणार नाही, नाहीतर तू माझ्याबरोबर ती लग्न कर. अशा पद्धतीनं तिनं त्याच्या त्याच्याबरोबर तगादा लावला, त्याच्याकडं तगादा लावला. आणि आता या सगळ्या प्रकरणाला तो प्रेमी वैतागला होता. एकतर तिनं ह्याच्याबरोबर लग्न करायचं किंवा ह्यानं तिच्याबरोबर लग्न करायचं, एवढाच एक पर्याय होता. आणि ह्या सगळ्या गोष्टीला आणि त्याला तो तिसरीबरोबरच लग्न करायचं होतं. त्याच्यामुळे आता काय करायचं काय करायचं, यानं तिला समजावलं समजावलं समजावलं, पण ती काय ऐकायला तयार नव्हती. आणि मग यानं विचार केला की जोपर्यंत ही आहे तोपर्यंत ही आपल्या लग्नामध्ये अडथळा आणणार, आपल्याला सुखी संसार करून देणार नाही. त्याच्यामुळं यानं तिला संपवण्याचा निर्णय घेतलेला होता. आणि त्यानंतर आपल्या जीवनातला अडथळा निर्माण झाल्यानंतर आपण चांगल्या पद्धतीने जगू, लग्न करू, अशा पद्धतीनं त्यानं तो विचार केला आणि आपल्या जुन्या प्रेयसीला संपवायचा प्रयत्न किंवा कट त्यानं रचायला सुरुवात केली होती. आता तो काही कामाच्या निमित्ताने पुणे परिसरामध्ये होता आणि यावेळेस त्यानं प्लॅनिंग केलेलं होतं. आता प्लॅनिंगप्रमाणे त्या प्रियकरानं प्रेयसीशी अत्यंत प्रेमाचे संबंध ठेवायला सुरुवात केली. लक्षात घ्या, ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये पाप असतं किंवा एखाद्या मने म एखाद्या व्यक्तीला कुठला तरी घात करायचा असतो, त्यावेळेस जे सावज असतं त्या सावजाबरोबर ती शिकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने वागत राहतो. कारण ज्याच्या मनात पुढचा प्लॅन असतो तो आखण्यासाठी हे सगळी प्लॅनिंग केलेली असते. आता यानं काय केलं, तिला सांगितलं की तू पुण्यामध्ये ये, मग आपण मौज मजा करू, फिरू, अशा पद्धतीनं तिला आमिष दाखवलं आणि तिला त्यानं बोलवलं. आठ जानेवारी दोन हजार चोवीसला ही प्रेयसी जी आहे ती गावावरून पुण्याला आली, पुणा स्टेशनला उतरली. उतरल्यानंतर हा टू व्हीलर घेऊन तिच्यापाशी गेला. गेल्यानंतर मग ते दोघंही टू व्हीलरवरती, म्हणजे ती त्याच्या पाठीमागं गाडीवर बसली. त्याच्यानंतर दोघं पण म्हाळुंगे या ठिकाणी आले. त्यानंतर मग एका लॉजवरती गेले आणि रात्रभर त्या ठिकाणी थांबले. अत्यंत लाडी गोडी गोडी लाडीमध्ये गोडी गुलाबीमध्ये ती रात्र त्यांची गेली आणि यामध्ये त्यानं त्या प्रियकरानं तिचा विश्वास संपादन केलेला होता. दुसरा दिवस उजाडला.
नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. आता त्या दिवशीसुद्धा मग यांनी इकडं तिकडं फिरणं वगैरे, मौज मजा करणं असं सगळं चाललेलं. दिवसभर फिरले, खाणं पिणं वगैरे झालं आणि संध्याकाळच्या वेळेला साधारण पाच सहाच्या दरम्यान हे दोघंही मंदिरामध्ये दर्शनासाठी गेले. दोघांनी दर्शन घेतलं. त्याच्यानंतर बाजूला ती खदान होती, त्या खदानीच्या बाजूला गेले. सूर्य मावळतीला चालला होता, अंधार पसरायला लागला होता आणि कातरवेळी पुन्हा या दोघांच्यामध्ये लग्नावरून वाद झाला. आता यानं बघितलं आजूबाजूला कुणीही नाही. त्यानं आपल्या प्रेयसीला शेवटचं समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती समजली नाही आणि वाद मिटला नाही. आणि त्याच्यानंतर मग आजूबाजूला कोणी नाही हे पाहून त्या प्रियकरानं आपल्या प्रेयसीला वरून खाली ढकलून दिली. आता दगडाची खदान होती ती, दगड डोक्याला लागले, शरीराला मार लागला, जखमी झाली, रक्तबंबाळ झाली, त्या ठिकाणी ती पडली आणि बराच वेळ हा प्रियकर त्या ठिकाणी थांबला होता. जोपर्यंत ती मरण पावत नाही तोपर्यंत तिथं थांबला. ती मेली याची खात्री पटली. त्याच्यानंतर रात्री आठच्या सुमारास तो त्या ठिकाणावरून निघून गेला. आता या भागामध्ये हिला कुणीही ओळखणारं नाही, त्यामुळे हे प्रकरण आपल्यापर्यंत येणार नाही असं त्या प्रियकराला वाटत होतं. पण पोलिसांनी सी सी टी व्ही तपासले होते, त्या आधारे तांत्रिक तपासाच्या आधारे आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा केलेला होता आणि त्या प्रियकराला गजाआड नेलेलं होतं. आता एका बाजूला प्रियकर हा आत जेलमध्ये गेलाय, प्रेयसी मरण पावलेली आहे. एका अनैतिक प्रेमाचा अशा पद्धतीनं अघटित शेवट झालेला होता. आता या सगळ्या गोष्टीचा तपास चालला आहे आणि याच्यामध्ये अजूनही काही नवीन माहिती, वेगळी माहिती येऊ शकते. तुम्ही जर समजा या भागातील असाल आणि तुम्हाला जर याच्याबद्दलची काही माहिती असेल तर त्याच्याबद्दल तुम्ही जरूर कळवा. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? कोणत्याही नात्यांची सुरुवात कशी होते याच्यावरती त्या नात्यांचा शेवट अवलंबून असतो. त्याच्यामुळे आपल्याकडे बघा, कोणतंही काम करायच्या वेळेस आपण काय म्हणतो, श्री गणेशा, म्हणजे एकदम पवित्र पद्धतीनं, चांगल्या पद्धतीनं, चांगल्या मनानं जर काम सुरू झालं तर त्याचा शेवटसुद्धा तसाच चांगला होतो आणि त्याचा परिणामसुद्धा तसाच चांगला मिळतो, फळही चांगलं मिळतं. पण जर समजा अनैतिक गोष्टीनं सुरुवात झाली, लफड्या छपड्यानं जर सुरुवात झाली तर त्याचा शेवटही तसाच होणार आहे, हेही लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट की मी आता बोलता बोलता सांगून गेलोय, परत एकदा सांगतो की कालपर्यंत समजा एखादी व्यक्ती आपल्याबरोबर भांडण करते, वाद घालते, काहीतरी घुसपट काढते आणि अचानकपणे जर ती व्यक्ती गोड बोलायला लागली, अचानकपणे ती व्यक्ती एकांतामध्ये बोलवायला लागली, अचानकपणे जर त्या व्यक्तीमध्ये असा काही बदल झाला तर तुमच्या मनामध्ये शंका आली पाहिजे आणि अशा व्यक्तीला एकांतामध्ये भेटायचं नाही. कारण अगोदरच एवढं त्यांचं वाद झाला होता, भांडणं झाली होती, हे झालं होतं, आणि आता एवढं जर गोडीत तर नक्की काय विषय असेल याची सगळी माहिती काढूनच मग त्या व्यक्तीला त्या व्यक्तीच्या मनाप्रमाणे वागायचं, नाहीतर सावधगिरी कायम बाळगलेली चांगली. बरं, आता याबद्दलचे तुमचं मत, तुमचे विचार काय आहेत ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.